मी दिवा या विभागातील विषयावर बोलणार आहे. अध्यक्ष महोदय, दिवा विभाग ठाणे महापालिकेत येतो की नाही अशी शंका येते. 5 लाखापेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या भागात पोलीस स्टेशन नाही, गार्डन नाही, हॉस्पिटल नाही आहे, साधे शौचालय नाही आहे इथे, अशी परिस्थिती आहे. आमदार झाल्यापासून यासाठी सतत पाठपुरावा करत आहे, परंतु महानगरपालिकेकडे किंवा शासनाकडे याकडे लक्ष द्यायला वेळ नाही आहे. दिवा विभागात सुटसुटीत क्लस्टर योजना राबवावी याची पहिल्यापासून मागणी मी करत आहे. मागे महापालिकेकडून जाहिरातबाजी केली की दिवाचं सिंगापूर केलं जाईल, परंतु अजून क्लस्टरचा तिथे काही पत्ता नाही आहे आणि वरून अनधिकृत बांधकामं जोरात चालू आहेत. दिवा पालिकेत करोडो रुपयाची विकास कामे झाल्याचे ऐकवत आहे. साहेब, एकदा या कामांचे थर्ड पार्टी ऑडिट लावा, एकदा सर्वांसमोर येऊ द्यात काय कामे झाली, किती भ्रष्टाचार झाला. दिव्याचा सर्व भाग एका वॉर्ड ऑफिसरवर अवलंबून असतो. दिवसेंदिवस रस्ते, पाणी यासारख्या समस्या तिथे खूप गंभीर होत चाललेल्या आहेत. माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय की दिव्यासाठी एक अतिरिक्त आयुक्त दिव्यासाठी नेमावा. दिवा विभाग महापालिकेकडून नेहमी दुर्लक्षित आहे असे खेदावे म्हणावे लागते, कारण आतापर्यंत फक्त माननीय अभिजित बांगर हे आयुक्त असताना त्यांनी प्रत्यक्ष पाहणी केली नाही, याच्यापूर्वी कोणीही पाहणी केलेली नाही आहे. माझ्या आपल्या माध्यमातून विनंती आहे की आताचे जे आयुक्त आहेत सौरभ राव, त्यांनी या भागाची पाहणी करावी एकदा तरी. अध्यक्ष महोदय, MMRDA कडून रस्ते नियोजनाचा महत्त्वाचा विषय प्रस्तावात आहे. मी मुंब्रा दिवा कोपर रेल्वे असा समांतर रस्त्याची मागणी करत आहे. तुम्ही पाहिलं असेल परवा पावसात काही आपले आमदार सुद्धा त्या रेल्वे बंद झाल्यावर रेल्वे ट्रॅकवरनं चालत येत होते. तिथे पर्यायी रस्ता असायला पाहिजे, तो समांतर रस्ता रेल्वेला असायला पाहिजे अशी मागणी गेल्या कित्येक वर्षापासून करत आहे, परंतु त्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष केलं जात आहे. अध्यक्ष महोदय, माझी अशी मागणी आहे की दिवा पूर्व पश्चिम जोडणार जो उड्डाणपूल रखडला आहे त्याचं भूसंपादन न करता टेंडर काढून पुलाचे काम सुरू आहे. रात्री घरे, व्यावसायिक गाळे महानगरपालिकेने तोडले आणि दिवाळीत तोडले. लोकांच्या घरात कंदील लागलेले होते, त्यांना घरातून बाहेर काढले, परंतु ते रस्त्यावर आले. अध्यक्ष महोदय, ठाणे महानगरपालिका हम करे सो कायदा या भूमिकेत आहे, त्यांना कुणाचे काही पडलेले नाहीये. आता उड्डाणपूल असाच लटकत आहे तिथे. हा उड्डाणपूल अत्यंत महत्वाचा आहे, ज्याच्यामुळे रेल्वे फाटक बंद होणार आहे. माझी मागणी आहे की थेट खरेदीने भूसंपादन करावं, शेतकऱ्यांना मोबदला द्या व प्रकल्पग्रस्तांचे पुनर्वसन करा, अन्यथा 10 वर्षे हा पूल काय होणार नाही. 2 मिनिटात संपवतो. अध्यक्ष महोदय, दिवा रेल्वे स्टेशनची हालत एकदम खराब आहे. तिथे चालायला जागा नाही आहे. फेरीवाले, त्यातच रिक्षा, त्यातच खाजगी गाड्या अशी अवस्था आहे. फेरीवाल्याने येथील वॉर्ड ऑफिसरला सुद्धा मारहाण केली होती. 2 मिनिटं फक्त.
बोलत राहा.
इथे वॉर्ड ऑफिसर फक्त हप्ते गोळा करतात फेरीवाल्यांकडनं आणि अनधिकृत बांधकाम करणाऱ्यांकडनं. यांच्यावर वचक बसावा असं काहीतरी करणं, उपाययोजना करणं गरजेचं आहे. इथल्या नाले सफाईचं ऑडिट करणं गरजेचं आहे. नाले सफाईचं ऑडिटही करणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, इथे जी क्षेपणभूमी आहे त्याबाबत महत्त्वाचा विषय आहे की ठाणा महानगरपालिकेने डायघर भागामध्ये कचऱ्याचा प्रकल्प सुरू केला आहे. मोठी मोठी स्वप्न दाखवली की इथे वास येणार नाही, याचा कचरा दिसणार नाही, परंतु भरवस्तीत हा प्रकल्प टाकून पर्यावरणाचे नियम डावलून इथे परिसरात दुर्गंधी पसरली आहे आणि इथे रहिवासी आजारी पडत आहेत. माझी अशी मागणी आहे की हा डायघर प्रकल्प बंद करून तुम्ही वॉर्डनिहाय कचरा प्रक्रिया करण्याचे असे प्रकल्प उभे करायला पाहिजेत. अध्यक्ष महोदय, या दिवा विभागात एकही एक अत्यंत महत्त्वाचा विषय, एकही आरक्षित जागा नाहीये किंवा शासकीय जागा नाहीये, दिव्यामध्ये जागा शिल्लक नाहीये.
मुद्दे घ्या पटकन, आता शेवटचा.
तिथल्या अधिकाऱ्यांच्या नाकारतेपणामुळे तिथे खूप अनधिकृत बांधकामं झालेली आहेत. यामुळे आरक्षणचे प्लॉट शिल्लक नसताना एक फक्त आगासन गाव जो तिथल्या गावकऱ्यांनी त्या जागी काही बनवला नव्हता, त्या जागा शिल्लक आहेत, अशा जागी आरक्षण टाकलेले आहे जबरदस्तीने. माझी विनंती आपल्या माध्यमातून की तो आरक्षण काढण्यात यावा. आणि इथे जे अध्यक्ष महोदय, ग्राहकांना 300 युनिट पर्यंतची वीज देण्याचा जो विषय.